आपल्या देशातील सरकारी कार्यालय हा आपल्या सेवेसाठी तयार केलेला व्यवस्थात्मक भाग आहे. पण आजकाल असं वाटतं की त्यांना आणि आपल्यालाही हे विसरायला झाले. तिथे जाणाऱ्यांवर अनेकदा मुजोरी केली जाते, कामे रखडवली जातात आणि सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास देण्याची सवय झाली आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुहास. आज आपण एक महत्त्वाचा शासन परिपत्रकाबद्दल म्हणजे जी आर बद्दल चर्चा करणार आहोत, जो प्रत्येक नागरिकाने जाणून घेतला पाहिजे. कारण ह्या जी आरनुसार प्रत्येक सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी यांनी ओळखपत्र दर्शनीय भागावर लावणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने सात मे दोन हजार रोजी काढलेले हे परिपत्रक आहे.
सामान्य प्रशासन विभागाने सात मे दोन हजार चौदा रोजी.
चला तर बघूयात जी आर काय सांगतो. राज्यातील नागरिक त्यांच्या कामाच्या निमित्ताने निरनिराळ्या शासकीय कार्यालयात येत असतात. त्यांच्या कामाशी संबंधित अधिकारी कर्मचारी यांची नाव व पदनाम हे माहिती होण्यासाठी किंवा त्यांची भेट घेण्यासाठी संबंधित अधिकारी कर्मचारी यांची ओळख पटणे आवश्यक आहे. परंतु शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की शासकीय कार्यालय हजर असलेले संबंधित अधिकारी कर्मचारी हे दर्शनीय भागावर ओळखपत्र लावत नाही. ओळखपत्राबाबत एखाद्या नागरिकाने विचारणा केली असता शासकीय अधिकारी कर्मचारी ओळखपत्र दाखवत नाही. म्हणून हा आदेश बघा. या सर्व बाबी विचारात घेता सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना सूचित करण्यात येते की त्यांनी कार्यालयात असताना त्यांचे ओळखपत्र दर्शनीय भागावर लावावे, जेणेकरून याबाबत नागरिकांची तक्रार प्राप्त होणार नाही याची दक्षता घ्यावी. सदर सूचनांची अंमलबजावणी करण्याची कुचराई करणाऱ्या संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध वरिष्ठ अधिकारी योग्य ती कारवाई करावी असे स्पष्ट उल्लेख आहेत. मात्र काय होते, अनेक कार्यालयात हे नियम पाळले जात नाहीत. आपल्या उदासीनतेमुळे हे अधिकारी कर्मचारी यांच्या मुजोरीला मोकळीक मिळाली आहे. कुणाला काय विचारणार, लोक येतील जातील अशा मानसिकतेतून सर्व काही चालते आणि मात्र याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होतो. मग आपण नागरिकांनी नेमकं काय करायचे, तर कार्यालयात गेल्यावर अधिकाऱ्यांचे ओळखपत्र दिसते ना ते तपासा. नाव व पद स्पष्ट दिसत नसेल तर तुमचं ओळखपत्र कुठे आहे हा प्रश्न विचारा. हीच वेळ आहे. जर ओळखपत्र नसेल तर लगेचच त्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांकडे किंवा वरिष्ठांकडे तक्रार नोंदवा. हे तुमचे हक्क आहेत. सरकारी यंत्रणा आपल्या सेवेसाठी आहे ही गोष्ट अजिबात विसरू नका. हा शासन परिपत्रक जी आर उल्लेख करा, तसेच त्यांना सांगा. आणि तसेच सामान्य प्रशासन विभागामार्फत दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी नवीन जी आर देखील परिपत्रक देखील काढले आहे आणि हे दोन्ही जी आरची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आजपासून जेव्हा तुम्ही सरकारी कार्यालयात जाल तेव्हा ओळखपत्र कोठे आहे हा प्रश्न विचारा. हिम्मत करून तर बघा.